काय मरणाचा पाऊस आलाय, आम्हाला बाहेर जायचं होतं तर पाऊस मरणाचा. आता म्हणलं काय करायचं, पाऊस तर केवढा आलाय. बोल गुड मॉर्निंग. तसं केलं की नाटकं चापट खाचील. हां, गुड मॉर्निंग. उगच नाही तसलं करायची नाटकं. बसलोय आता आवरून, आता काय जर्किंग फिरकिंग घेतलंय पावसा पाण्याचं म्हणलं हो का. आणि जावं बाहेर म्हणलं तर पाऊस नुसता रपा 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 पडतोय. ह्यांना सुट्टी आहे. आणि मग आता म्हणलं आमच्या बहिणीचे वडील आजारी आहेत ना, त्यांना बघा आम्ही चाललेलो होतो गावाला. पण मरणाचा पाऊस लागला, बरं झालं गेलो नाही घराच्या बाहेर, नाही तर मोकळ्या जड पावसात भिजलो असतो. लय बारामतीला पाऊस आहे, थैमान घातलंय पावसाने बघा. नको नको केलंय त्या पावसाने, चिक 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 चिक. तुम्हाला दाखवते आता, थांबा जरा, पाऊस कसला आहे मोठा येतोय ती. लय पाऊस आहे, वैतागलाय जीव त्या पावसानेच माझा तर. आणि कसं बरं खाली तरी नाही, वर आहे म्हणून बरं आहे तिसऱ्या मजल्यावर. खाली जर असतं जसं जमिनीवर तर लयच.
आम्ही तिसरा मजला हवे, तिसरा मजला,
थर्ड फ्लोअर.
थर्ड.
आणि त्यात लिफ्टचा बी जाळ झालाय, जळली का काय वरच्या वायरी ती चार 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 आवाज, एखाद्याला शॉक बिक लागायचा, केवढ्यात कुठं ना व्हायचा.
अगं त्या मानाजीला लागलास, त्या मानाजीला लाग,
मग जाऊ दे बाय म्हणलं, ती लिफ्ट बंदच ठेवली आहे लोकांनी. आणि मग आता ती बंद आहे म्हणून बरं आहे, नाहीतर एखादं शॉक लागून पडायचं.
मानाजीला मानाजीला शॉक लागले.
काय काहीतरीच म्हणते माने आजीला शॉक लागला आहे. तुम्हाला दाखवते बघ, गुलाबाची फुलं पण आपली जास्त भरलेली आहेत, चांगल्या कळ्या उमललेल्या आहेत, मस्त. पाऊस येतोय, पक्षी कशी बसल्यात बघा की पावसा पाण्याची घरटी एखाद्याला आहे ती नाही ती. हा, आणि तुम्हाला सांगते, तो लिफ्टवाल्याला फोन केला ह्यांनी, येतो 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 म्हणला, अजूनच येतो या. हा, ती लवकरात लवकर काम केलं तर बरं, पण पाऊस आला की लिफ्ट गळती. कसली असली भंगार बसावली काय माहीत लिफ्ट त्या बिल्डरने, काय बराबर नाही लिफ्ट आमची, गळती चारी बाजूने. आणि त्यातली लाईट गेली तर कुठनं काही लिफ्ट पडली खाली डोक्यात बिक्यात, एखाद्याचा जीव गेला तर केवढ्यात व्हायचा कुठाना. हा, बघू बाई आता दाखवते तुम्हाला पाऊस बघा आमच्या बारामतीतला. इकडे दीदीचे पप्पा बसल्यात, हाय करावं
हाय. बॅक कॅमेरा होता चालू.
होतो पण मी आपलं दाखवते हो तुम्हाला. हाय हो का, पाऊस बघा आमच्या बारामतीतला. हो का, हाय का, लय जोरात पाऊस आहे. वार तर केवढं सुटलंय, जो काय वादळ सुटलंय. हो का, गुलाब किती छान आहे ते आपले. हो का, हो का, लय सुंदर गुलाबाची आहे ती.
कुठे तुला
आता ही ह्यात गुतलंय का काय झालंय, थांबा. हो का, हो का, हो का, आहे का, कसलं भारी गुलाब. लय गुलाबच्या कळ्या आल्या त्या, एक दोन तीन चार पाच, पाच आहे त्या बघा. आणि लय सुंदर पाऊस येतोय बघा. आमच्या इथं गणपती बसतो इथं, मी त्यावेळेस पण लाईव्हवर येईनच. हे आपलं पिलू आहे इथं, दिदे बघू.
हाय. हो का, लय पाऊस येतोय जबरदस्त, मस्त पाऊस येतोय. आता असल्या पावसात नाही बाय मला भिजायची सवय पहिल्यापासून नाही. फलटणला होती तरी नाही, मुंबईला होती तरी नाही, आणि आता बारामती तर त्याहून नाही. एकदाच भिजलो होतो, आमच्या सासूबाईला वरडलेल्या पावसात भिजलेलो होतो. कशाला गेली तीच भिजाय. आणि खरं खरं सांगते मी, खोटं बोलत नाही. पावसात भिजली, आजारी अशी पडलेली होती ना, जबरदस्तच आजारी पडलेली होती. ओके, आता खिडकीतनं तुम्हाला दाखवते पाऊस बघा. अहो हिथनं क्लिअर दिसतोय, तिथं लय गचपान नाही का असं. अहो हाय का, पडतोय का पाऊस? रपा रपा रपाच पडतोय. जायचं म्हणलं की हो का असं होतंय. कुठं घराच्या बाहेर जायला नाही, काय होय नाही, नुसतं घरात घरातच झालंय सगळ्या गोष्टी. नाश्ता बिष्टा केलाय आम्ही फुल मस्तपैकी. काल काजूची आणि पनीरची भाजी हॉटेलमधनं नाही का राहिलेली होती माझी खायची, मी थोडीच खाल्ली एकटीला, काय एवढं सरतंय व्हय तेव्हा. मग बाकीची माघारी आणली. हो का, आमचा आता नाश्ता झाला सगळा. डोसे गरम गरम, चपात्या केल्या, चहा चपाती मस्तपैकी खाल्ली. आज महाराष्ट्र बंद अशी हाक आली, पण आता काय कळलंच नाही मला त्याच्या मागचं रिझन का बंद आहे ती, काय एवढं काय मला माहीत नाही आहे. ती तसं कोलकात्यात ही घडलेलं होतं वाटतं. परत अजून कशासाठी बरं काय एवढं काय मला माहीत नाही, मी न्यूजच बघितल्या नाही. तर असतंच. चप्पल काढ बाय, पडशील कसून, चप्पल काढ सोप्यावर, चप्पल नको, चप्पल काढ. चप्पल घालून हिंडती साऱ्या घरात नुसती. हं बोलो. तिथं घ्यायचंय की अ से आ तक स्वर घ्यायच्या, तिचे अभ्यास घ्यायचा आहे तिचा. काय करायचं आता, करावं लागतंय की सगळं. रांजणवडी आलेली डोळ्याला, हो का एवढी कणी राहिली, दुखती मरणाची. आणि आज मला म्हणजे नाही का असं पित्त एवढं झाले का नाही, काही सुसा नाहीच त्या पित्तामुळे, लय पित्त झाले. क्ले आहे क्ले लावचाल आमच्या डोक्याला. कोण इंस्टाग्राम किंग आहे, तुला लाज वाटते का रे? या ट्रिपल एक्सेल आणि फोर एक्सेल का रे आणून देतोय काय? हा तिथे येऊन चिचिन धरून तुझ्या आई बाप बहीण कोण आहे का नाही तुला? ट्रिपल एक्सेल आणि फोर एक्सेल आणि सिक्सर आणि फिक्सर बरे समोर आहे की मग तुझ्या चांगला लावती बघ कसा. हो का गोवळा उठा कसा म्हणतोय, हो का मांदाडा.
कोण आहे रे बाडका?
हा इंस्टाग्रामचं काय ढुंगान धुवाई तूच का सॉरी बिरी म्हणतोय रे भाड्या.
हा, सॉरी म्हणतोय जाऊन ये.
हा लाज वाटते का तुझ्या बहिणीला असाच बोलशील का? नसके इंस्टाग्राम किंग तुझी आता मग बोलली असती कशाचा किंग आणि बिंग.
हा,
हा हा हे असल्या भाडखावांमुळे ह्यांना पकडून जेलमध्ये टाकाय पाहिजे, हे असली कडू जमनी इथं असल्यावर.
ह्याच्यामुळे असं बलात्कार होत्यात. काढायचा स्क्रीनशॉट आणि करू आपण कंप्लीट.
थांबा थांबा, त्याच्यावर कंप्लेंटच करते, स्क्रीनशॉटच काढते भाड्याचा. थांबा, हा त्याला चांगलं हुडकूनच काढून जेलमध्ये टाकते बघ, तुला कळेल मग नात कुणाशी नडलाय ती. हा ट्रिपल एक्सेल आणि फोर एक्सेल अरे कडू जाऊन ह्याच्यामुळे बलात्कारची संख्या वाढली या. हे असल्या भडकावांना गोळी घालाय पाहिजे चौकात, भर चौकात घेऊन.
हा, आपल्या आया बहिणींना असंच बोलता काय तुम्ही? ट्रिपल एक्सेल फोर तुझ्या घरचं खाती काय रे? हा, स्वतःला किंग समजतो या. बघा की किंग समजतोय. माझ्या हातात सत्ता पाहिजे होती, गोळीत घातली असती असल्यांना.
नाहीये.
पहिल्यांदा उडावला असं जी बलात्कारी करतात ना बायकांना, अशा समजतात ना लुच्चे, तसल्यांना पहिल्यांदा गोळी घातली असती बघ.
मी बघती.
आणि भर चौकात ती बी सगळ्यांसमोर.
आम्हाला आम्हाला फरक नाही पडत तुम्हाला.
हा, त्यांना आया बहिणी कळाना, पुरी कळाना ना बायका कळाना. हा
आम्हाला फरक नाही पडत तुमच्या शिवाय.
हा, लय नाटक करताय.
काय मास आहे काय तुम्हाला?
असले बोल ना, बो बघायचं असलं नीट बघ की. तुला काय म्हटलंय बघ मा बाबा माझं. हा, का बोलावलंय तुला? ये बाबा बघा इंस्टाग्रामवर किंग
आ, शशी दादा, बघ.
सांगतोय. तुझा स्क्रीनशॉट तुला हुडकूनच काढते का नाही बघ तू फक्त आता. ट्रिपल एक्सेल फोर एक्सेल म्हणणारा. हा, खायला घालतोय बाई घरचं तुझ्या. तसलं बोलणं तुला वाटत असेल बिकडी बिकडी आ नात करायचा नाही माझा.
तुला पण
हितली तिथली नाही मी, समजलं का? बरोबर बोलताय दादा तुम्ही. त्याच्या आई बहिणी त्याला कोण नाही व किंगवाला किंग बनतो या, त्याच्या गांडीचा किंग. असल्यांना ना भर चौकात माराय पाहिजे, मग ती बराबर होईल सगळं योग्यच. उगीच नाटकं लावते ती. बघा चांगला माणूस दाखवते बाबा, आमच्या इथं पाऊस पडतोय, ही होतय ती होतय, मधनच गु खाऊन उठल्यावानी बोलतोय या आणि मग सॉरी म्हणतो या. उगा डोकं फिरवायची कामं करते ती.
उगाच आहे म्हणतो.
चांगला माणूस दाखवते बाबा, पाऊस पडतोय आमच्या इथं, असं आहे तसं आहे. हा, का तुला म्हणलंय काय आम्ही ये बाबा आणि बोल बाबा, मधी मधी गु खायला लावलाय तुला. फालतूगिरी नुसती करते ती. तुम्हाला जर चांगला वाटत असेल तरच बघत जावा व्हिडिओ, नाहीतर बघत जाऊ नका. सरळ मी सांगते तुम्हाला. ज्याला कुणाला आवडत असेल त्यांनीच बघा, नसेल आवडत तर सरळ बघू नका माझा व्हिडिओ. मी आपली चांगल्या मनाने चांगल्या भाषेत बोलती तर लईच नुसता कंड आल्यावाने करतोय ती.
असलं कसलं ते?
Okay okay.
Okay okay.
काय काय लोक लय चांगले आहे ती, खरंच चांगले आहे ती, आणि काय काय लोक लय नीच आहे ती. त्याच्यामुळे एक नासक्या आंब्यामुळे आखी सगळी होतं ही होतंय.
पंढरपूरकर वय, बर बर. नाही, एका माणसामुळं अख्खी एक आंबा सडला ना सगळी आंबा सडतात, एवढं लक्षात ठेवा. मग एक चांगला माणूस, एक सडका माणूस असला चांगल्या माणसांना दुसऱ्यांना पण वाईट वाटतं की खरंच जी सडकी माणसं असतात ना त्यांच्यासाठी मी बोलली, तुमच्यासाठी दादांना नाही. काय काय चांगली लोक असतात त्यांना कशाला आपण काय बोलतोय, पण जी वाईट आहेत ना त्यांच्यासाठी मी बोलती बघा. आता ही संख्या कशामुळे वाढते ती सांगा तुम्ही, किती कसं कहर झाला, एक झालं की एक, एक झालं की एक, किती गोष्टी वाढल्यात सांगा बरं. ही कोलकात्याचं घडलं नाही तर इकडं ही तिकडं ती, किती ग किती काय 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 घडतंय. हा, आणि वरनं लेडीजला बोलते ती म्हणले ह्यांना काय चाटायचंय वे, काही बोलते ती काही करते ती.
त्यांना थांबलं ना.
हा, म्हणून सांगती ना, असल्यांना बाहेरच्या देशात बघा असं काय घडलं की डायरेक्ट गोळी सगळ्यांसमोर, त्यांच्या आईबापांसमोर, सगळ्या जगासमोर गोळ्या डायरेक्ट मारून टाकते ती बघा. ही असं पाहिजे आपल्या देशात, भारतात. म्हणजे ह्यांची ही जी नालायक माणसं आहेत ना ती मरतेली बराबर पटापट पटापट. कोरोना बरोबर आलता, आपण म्हणतो ना कोरोना कोरोना, त्यात चांगली बी माणसं गेली आणि वाईट बी गेली. पण सांगती तुम्हाला कशी पटापट मिली का नाही माणसं. हम्म, घराच्या बाहेर नव्हती, घरातच उलातलेली बरी होती. ही असली नाटकं करणारी माणसं आल्यावर कसं व्हायचं? हा, I like it your talking to online. <laughs> पण तीच सांगते तर उगाचच काहीतरी बकवास बोलायचं, माणसाचं डोकं फिरवायचं. आणि आम्ही कामात घरातली कामं ठेवून म्हणलं चला एंटरटेनमेंट माणसाला करायचं असतं आपल्याला, चला मस्तपैकी आपण व्हिडिओ काढू म्हणून आम्ही काढतो. हा, का आम्ही पैसे कमावतोय बाई तेव्हा ह्याच्यावर पैसे कमावते ते. हे फेमस माणूस होतं व चांगलं म्हणजे नाही, चांगल्या गोष्टीच्या चांगलं शिकाय भेटतं, चांगलं ज्ञान भेटतं, कुणाकडनं चार गोष्टी चांगल्या शिकाय भेटतात आपल्याला.
मम्मी
आता आम्ही काय मोठं तत्वज्ञानी नाही, पण सांगते मी त्यातला एक भाग. काय पाऊस येतोय बाहेर, कुठं जायचं झालं का?
झालं. अरे उशीर झालाय.
म्हणून माणूस कसं असतं, थोडंसं सांगतं चार गोष्टी, ही करतं ती करतं.
अरे त्याला काय त्याला त्याला काही बिझनेस नाही का की त्यो?
हा, उगाच म मधनच याचं पुंगळीवाणी पादायचं, काय त्याचा उपयोग आहे? रागवाल्याचा प्रश्न येत नाही रे दादा. असं कोणी काही बोलल्यावर का तुम्ही आता तुम्ही मला पैसे देता, मी त्याचं खायला घेऊन येते खाती.
दादा कला कला लागल पाण्यात
हा, माझा नवरा कष्ट करतोय, कंपनीत जातो माझा नवरा कामाला, कष्ट करतोय, हा, आणि तो कमवतोय, खायला घालतोय, का तुम्ही देताय मला पैसा पाणी ऑनलाईन धरा पेमेंट करतो ही करतो, देताय का कोण रुपया मला तेवढं बोलायला?
कुठे झाले
हा, तुमचं घेतलं असतं चार पैसे तर मी हा बाया हो ट्रिपल एक्सेल फोर एक्सेल माणूस म्हणलं असतं, गप्प बसतंय माणूस.
झाले
पण काय संबंध कोणाचा मला बोलायचा
निघाल.
त्याचा? बघा तुम्ही नाही, मी त्याचा त्याला पकडणार ना तर बघाच तुम्ही द्या देणार आहे. आमच्या इथंच आहे पी एस आय, आणि विशेष म्हणजे ह्यांचा मेहुणा आहे सक्का पी एस आय.
निघू लय असा.
हा, मग तो बराबरच करल, सक्का मेहुणा पी एस आय त्यांचा.
मग बराबर करते ती असली बाकाळ कथा बांधणारी माणसं आली का नाही, बराबर होतात सगळ्या गोष्टी बघा. उगाचच डोकं फिरवायची कामं करतात. चांगलं लिंक तुटते ना माणूस चांगलं बोलता बोलता मधनच काहीतरी दुसरंच. म्हणलं चला पाऊस येतोय छानपैकी एक छानसा व्हिडिओ काढावा, आपण गावी जाणार आहे, जाता जाता पण व्हिडिओ मी काढणार होती, तिथं गेल्यावर बी काढणार होती. पेशंट आमचं बघितलं असतं तुम्ही बी कसं आहे कसं नाही ती. हा आजकाल माणसाच्या काय आयुष्यात आहे सांगा, चार गोष्टी बोलून चालून असतंय का नाही? दुसरं काय असतंय? चार गोष्टी बोललेल्या, चार गोष्टी आठवल्या. आता आमचा ही व्हिडिओ आहेत, आता आम्ही म्हातारा झाले आम्हाला कळलंच का नाही की बाबा आपण व्हिडिओ काढत होतो, ही करत होतो, ती करत होतो. आमची दिदी आता लहानाची मोठी होती, माझी लेक ही, तिला मोठी झाल्यावर कळलं बाबा मी व्हिडिओ काढायची माझी आई. हा उगाच काहीतरी वाखाळ बोलायचं आणि मधनच काहीतरी करायचं. आता गेला कुठं काय माहिती, किंग होणारा, स्वतःला किंग समजणारा गेला कुठं मधीच येऊन. तसं नसतं अरे, आपली आई बहीण कशी असते का नाही तसं सगळ्यांना तुम्ही समजा. म्हणजे कसं असतं मग कळतं कसं असतं कसं नसतं. उगाच माणसाच्या डोक्यात राग आणून दिला की ती राग शांत होत नाही. ती मेहंदी जाताना लय टालपारा फिलपारा निघते ती. हो का पावडर लावलेली आहे पोरीला माझ्या. मी तरी काय अडाणी बिडाणी वाटली का काय तुम्हाला? माझं पण ग्रॅज्युएशन मस्त झालेलं आहे, माझं हार्डवेअर नेटवर्किंग झालं आहे, बेकरी फूड प्रोडक्ट झाला आहे, टायपिंग झालं आहे. मी काय अडाणी बिडाणी वाटली का काय तुम्हाला? राहणीमान माझं गावाकडच्या गत झालंय इथं आल्यास. गावाकडच्या गत आता जसं जसा देश तसा भेष असतो ना माणसाचा. काय इथं काय आता बोलली असती घालून हिंडायला काही ही आहे का सांगा? जसं घरात वातावरण आहे तसंच माणूस राहतं. आमच्या घरात कसं लागतं तसंच माणूस राहतं ना. का ज्यांची पॅन्टन बिंटन घालून तसलं मिरवायचं आरवायचं नाही जमत. मी सासरवशी नाही, मला सासू बिसू आहे, ती सगळी माणसं घरात आहेत आमच्या. त्यांना नाही आवडत व्हिडिओ मध्ये यायला, म्हणून मी आपलं आमचं तिघांचंच काढून टाकते, बाकीच्यांना नाही आवडत. तिथे पडशील. ज्याला आवडतं त्याला घ्यायचं, ज्याला नाही आवडत त्याला नाही घ्यायचं. कशाला उगाचच वळच घ्यायचं या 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 करून. बरं जाऊ द्या, एखाद्यामुळं ही नको व्हायला, जाऊ द्या. कुणाला म्हणजे जास्त मी ओव्हर बोलली असेल तर सॉरी, मी माझी माफी पण मागू शकते, कारण माझ्यात ही ॲटिट्यूड नाही काय नाही. कसं आहे माहिती आहे का, आपलं चुकलं की आपण माफी मागायला शिकाय पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. जर कुणाला वाईट शब्द वाटले असतील तर सॉरी त्यांच्यासाठी, पण मी त्या बावळटाला बोलणार म्हणजे बोलणारच आहे. मला असं नाही का आपण म्हणतो ना की बाबा कशाला सॉरी म्हणायचं, पण चांगले पण त्यात माणसं असतात त्यांच्यासाठी सॉरी, त्यांना ऐकू वाटत नसलं तरी आपल्याकडनं जर चुकलं तर सॉरी. पण हो का, कोण जर कुठल्या स्त्रीला काय बोलत असेल चालत असेल, सगळ्यांनी उत्तर द्यायला शिकायचं. ती एकटी कमजोर आहे समजवायचं नाही, कळलं का?
मग टोपी काढू का?
एखाद्या स्त्रीला जर कोण बोलत असेल, काढ बाळा काढ, तर बाकीच्या लोकांनी बोलाय शिका, नाही तर घुम्या बैलावाने ऐकायचं नाही. ही काय म्हणते ती काय चाललंय त्यांचं चालू द्या, तसलं नाही. कुणाचं जरी भांडण चाललं किंवा काय झालं, एखाद्या स्त्रीला कोण काय बोलत असेल वाईट वाटतं, तर तिथं आपण तिची साईड घ्यायची लक्षात ठेवा. आधी कारण समजून घ्यायचं, मग त्यांची साईड धरायची, एवढंच मला कळतं, बाकी काय नाही. मस्त चांगली लोक बोलतात असतात, पण काय काय लय अशी असते ती ह्याच्यावानी किंग्यावानी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. मी आता टाकत जाईन तुम्हाला लाईव्हवर. त्याच्यात ते बोलतोय म्हणून मी भिन असं वाटतंय, तर तसं नाही काही. त्याला मी दाखवतेच तुम्हाला, त्याला मी जेलमध्ये बोलावणार आहे, लाईट गेली सत्य आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याचा सुद्धा व्हिडिओ काढून दाखवते का नाही बघा. त्याला हुडाकतीच आता. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 करते द्या.